नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविकांना पोषणाविषयी धडे देण्यास सुरुवात झालेली आहे. तेरा सप्टेंबरची ही न्यूज आहे आणि सकाळमध्ये आलेली सेविकाताईंना ही न्यूज आहे. तर अंगणवाडी सेविकांना पोषणाविषयी कशा पद्धतीने त्यांना धडे देण्यात आले हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, आपल्या सर्वांना माहिती आहे की सप्टेंबर महिन्यामध्ये पोषण माह साजरा केला जातो. अंगणवाडी सेविकेंना पोषण व आरोग्यविषयक प्रशिक्षण दिले जाते, ज्यामध्ये गरोदर व स्तनदा मातांना आणि तीन ते सहा वर्ष वयोगटातील मुलांना आरोग्य व कुपोषणाबद्दल माहिती दिली जाते. या प्रशिक्षणातून अंगणवाडी सेविका या समाजातील महिलांना आरोग्य, स्वच्छता आणि संतुलित आहाराचे महत्त्व समजावून सांगतात आणि कुपोषणाचे दुष्परिणाम टाळण्यास मदत करतात. एकूण सहा मुख्य बघा सहा विषयांवर हे प्रशिक्षण पार पडलेलं आहे. पुण्यामध्ये हे प्रशिक्षण झालेलं आहे. ते सहा विषय कोणते हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणूया. बघा, एक नंबरचं बघा, कुपोषण प्रतिबंध. तीन ते सहा वर्ष वयोगटातील मुलांना कुपोषणापासून वाचवण्यासाठी योग्य आहार आणि आरोग्याची काळजी कशी घ्यावी याचे धडे दिले जातात. दोन नंबरचं बघा, माता आणि बाल आरोग्य. गरोदर व स्तनदा मातांना त्यांचे आरोग्य कसे जपावे आणि बाळाला योग्य पोषण कसे द्यावे याबद्दल मार्गदर्शन दिले जाते. तीन नंबरचा ऑप्शन बघा, स्वच्छता व आरोग्य शिक्षण. अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन लोकांना परिसर स्वच्छ ठेवणे, आरोग्य राखणे आणि स्वच्छतेचे महत्त्व याबद्दल माहिती देतात. त्याच्यानंतर बघा, चार नंबरचा ऑप्शन बघा, समस्या ओळखणे. कुपोषणाच्या समस्या ओळखण्यासाठी आणि त्याकडे लक्ष देण्यासाठी सेविकेंना प्रशिक्षित केले जाते आणि या प्रशिक्षणातून अंगणवाडी सेविकेंना मार्गदर्शन दिले जाते. सेविका ग्रामीण भागातील महिलांना आरोग्य व प्र आहाराबद्दल जागरूक करतात, जेणेकरून त्यांचे आणि त्यांच्या मुलांचे आरोग्य सुधारेल. सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये आठवा राष्ट्रीय पोषण महा महा हा सुरू झालेला आहे आणि आठव्या राष्ट्रीय पोषण महानिमित्त अनुसंधान इष्ट साथी व एकात्मिक बालविकास प्रकल्प पुणे दक्षिण व पश्चिम विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने जे पी नाईक सेंटर येथे आरोग्य व पोषणाविषयी मार्गदर्शन कार्यक्रम पार पडला. वरील जे आपण महत्त्वपूर्ण विषय पाहिले त्या विषयांसंदर्भात हा कार्यक्रम पार पडला. दरवर्षी बारा सप्टेंबर ते अकरा ऑक्टोबर या कालावधीमध्ये देशात पोषणातील कृती कार्यक्रम महिला व बालविकास विभागामार्फत राबवले जातोय. या कार्यक्रमाला अंगणवाडी सेविका, अधिकारी, कर्मचारी तसेच सामाजिक कार्यकर्त्या व आरोग्य साथी उपस्थित होते.
प्रकल्प विभाग व अनुसंधान ट्रस्ट साथीचे संचालक डॉक्टर धनंजय काकडे यांनी या कार्यक्रमाचे उद्घाटन केले. संस्थेचे आरोग्य व पोषण क्षेत्रातील गेली वीस वर्षातील ग्रामीण भागातील काम, आदिवासी जिल्ह्यांमधील पोषण क्षेत्रातील कृती, पोषण विषयीची भूमिका आणि भविष्यात पोषणातील लोकसहभाग आदी उपक्रमाविषयी डॉक्टर काकडे यांनी मांडणी केली. ध्रुवी मालती यांनी पुण्यातील वस्त्यांमध्ये दोन वर्षात राबवलेल्या माता आणि बाल आरोग्य पोषण उपक्रमाची माहिती दिली. आहार तज्ज्ञ अमिता गद्रे व प्रकल्प अधिकारी दिलीप हिरवळे यांनी याच्यात मार्गदर्शन केले. आणि या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हेमराज पाटील यांनी केले. तर बघा ताईंनो, अशा पद्धतीने अंगणवाडी सेविकेंना पोषण माह संदर्भात मार्गदर्शक आणि प्रशिक्षण हे देण्यात आलं, जेणेकरून अंगणवाडी सेविका या जास्तीत जास्त लाभार्थ्यापर्यंत ही माहिती पोहोचवू शकेल. आणि आपल्याला माहिती आहे की बारा सप्टेंबरपासून ते अकरा ऑक्टोबरपर्यंत आपल्याला अंगणवाडीमध्ये प्रत्येक दिवशी काही ना काहीतरी कार्यक्रम घ्यायचा असतो, कारण की हा पोषण महासप्ताह आहे. तर अंगणवाडी सेविकेंना याच्याच निमित्ताने पोषणाचे धडे देण्यात आलेले आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.